Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
रशीद दंडाला कोतवाली पोलिसांनी घेतले ताब्यात, कोर्टाच्या आदेशानंतर कारवाई. Ahilyanagar शहरातील झेंडीगेट परिसरात राहत असलेला रशीद दंडा याला काल शुक्रवारी कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतले. न्यायालयीन खटल्यात सतत गैरहजर राहत असल्याने कोर्टाने त्याला हजर करण्याचे आदेश पोलीस प्रशासनाला दिले होते. त्यानुसार पोलिसांनी कारवाई करत त्याला अटक केली आहे. पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित खटल्यात न्यायालयात वारंवार अनुपस्थित राहिल्याने कोर्टाने कठोर पावले उचलली. यानुसार कोतवाली पोलिसांनी रशीद दंडा याला ताब्यात घेऊन त्याला न्यायालयात हजर करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या कारवाईमुळे शहरात चर्चेला उधाण आले असून पोलिसांनी न्यायालयीन आदेशांची अंमलबजावणी करत कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे.
इंग्लिश बोला आत्मविश्वासाने, प्रॉमिनंटच्या मार्गदर्शनाने. उत्कृष्ट इंग्लिश प्रशिक्षणासाठी आजच संपर्क करा 8600000069.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.